थरार काही क्षणांचा अवधी.
आणि सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या. अहो मान्यवंत पाहुणे सुद्धा व्यासपीठा उठून उभा आहेत. सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या. आता बापू आपल्या हातात आहे. हा सोहळा कसा
सुटल्या गाड्या सुटल्या. घाट माता केसरी सन दोन हजार चोवीस मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एकूण आठ गाड्या आठ गाड्या या ठिकाणी रणसंग्राम चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? पडेल भक्या आणि आल्या कोठे?
हा पुढे जा, पुढे किती जण झोपलात बघा.
बघा ते काय झाले.
बघा उठता येते का त्यांना, बघा येते का?
अँब्युलन्स घ्या तिकडे, अँब्युलन्स जाऊ दे.
अँब्युलन्स वाले पुढे जा.
बैलगाडी शर्यतीचा थरार आहे, इथं काही घडू शकता.